कृष्ण मित्रांनो, तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजले सकाळचे बघा 5:10 झाले. आता उठलो मी, तोंड वगैरे धुतलं, ब्रश वगैरे केला आहे मस्त. आता बसतोय अभ्यासाला, फिजिक्सचा अभ्यास करायला. असाइनमेंट तर असाइनमेंट पण पूर्ण करायचं आहे, पाठांतर पण करायचं आहे. सो तर पटापट अभ्यासाला सुरुवात करतो.
करेगी दुनिया तेरा मेरा फसाना. तोड़ के तोड़ेंगे गम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे, ये दोस्ती नहीं तोड़ेंगे. मला असं तुलका वाटतंय.
ओके, तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 12:55 झाले बघा आता. आणि आता मी आलो आहे घरी. तर आता मी पटकन अभ्यासाला बसतो. इथे जरा इथला सगळा पसारा काढतो, इथला सगळा पसारा, हा सगळा पसारा आवरतो इथला पटकन आणि बसतो अभ्यासाला. कारण की काय ना आम्हाला ना बॅक टू बॅक किती दिवस माहिती आहे हे आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, आज 30 नोव्हेंबर, आता उद्या, आज 29 तारीख आहे, उद्या 30, थांबा यार, उद्या 30, मग 1 2, 2ला इलेक्शन आहे, 1ला इलेक्शनच्या आधीची सुट्टी, 2ला इलेक्शनची सुट्टी, 3ला मतं मोजण्याची सुट्टी, 4ला कॉलेज. तर असं आमचं कॉलेज आहे. सॉरी, एवढे दिवस आम्हाला सुट्टी आहे. काय मी काय करता, काय करताय? तर मित्रांनो बघूयात आता आतमध्ये मम्मीचा काय टाइमपास आहे. मी आता 1 वाजता आलोय घरी आज, आणि तरी पण मम्मीचं आवडलं की नाही बघूयात आपण. चला, काय हो, काय टाइमपास लावलाय आज तुम्ही?
काय रे? अरे भाकरी करते.
आज 1 वाजता आलो तर आज पण रेडी नाही, काल 12:30 वाजता आलो तेव्हा पण रेडी नाही यार.
अरे कालवण होतंय, भाकरी करते. काम होतं दुसरं. घरात काय नुसतं जेवण बनवायचं काम नसतं. त्याच्या व्यतिरिक्त मी फ्रीलान्सिंग करते, माहित नाही का तुला? कॉल करायचे असतात मला सकाळी सकाळी.
माहिती आहे,
काय लोक झोपल्यावर रात्री कॉल करायचे घरातली कामं करत बसून. आणि असंही तू उशिरा येणार होतास, समजलंस?
उशिरा नाही, मी बरोबर आलोय.
तुला मी दोन वेळा फोन केला, तू काय बोललास? मला उशीर होणार, उशीर होणार. मग मला वाटलं तू 1:30 वाजेपर्यंत येणार, तर तू 1 वाजताच टपकला. त्याला मी काय करू सांग मला?
ठीक आहे चालेल, आता मी बसतोय बाहेर अभ्यासाला. तर मित्रांनो लय टाइमपास झाला आता. आपण आता पटकन आहे ना इथल्या माझ्या सगळ्या बाटल्या बिटल्या सगळं काढू, हे सगळं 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 काढू आणि बसू अभ्यासाला. तर मित्रांनो, आता मस्तपैकी जरा सगळं आवरतो. सगळ्या बॉटल बिटल सगळ्यात पहिले मी आत नेल्या, कारण की ते बॉटलींचा पसारा एकदम विचित्र वाटतो, ते पडत राहतात सारख्या, डोकं बिकं फिरतं. मस्तपैकी बॉटल बिटल आत ठेवलं, पुसलं बिसलं. अण्णा मस्तपैकी आले, बघतायत मी नीट करतोय की नाही काम. बोलत नाही, अण्णा एका प्रकारे सुपरविजन करत होते तिथं मी कसं काम करतोय. मग आई चाललेलं जरा देवाच्या कामासाठी, मी आई शनिवारचा आईचा उपवास असतो ना मार्गशीर्षचा, तर त्यासाठी देवाचा जरा आवरत होत्या. मग मस्तपैकी जेवलो वगैरे, सगळं सामान आतमध्ये नेऊन ठेवून दिलं. तर मित्रांनो, मस्तपैकी तर जरा अभ्यासाला बसलेलो, कारण की खूप वेळ टाईमपास झालेला. उशिरा उठलो, एक तर लवकर झोपून उशिरा उठलो मी येड्यागत. आणि मग आता अभ्यासाला बसतो, जरा अभ्यास बिभ्यास करतो, कारण की त्या वह्यांचं सबमिशन वगैरे पण करायचं आहे, त्यांना मार्क आहेत. So without any wasting time मस्तपैकी झाडांच्या हवेखाली ऑक्सिजनच्या मध्ये बसून जरा अभ्यास करतो फ्रेश माइंडने, जेणेकरून सगळं लक्षात पण राहील आणि सगळं पटापटा पूर्णसुद्धा होईल. मित्रांनो, आता वाजलेत संध्याकाळचे, हे बघा 5:44 आहेत आता. आणि आता मी करतो योगाची प्रॅक्टिस, कारण की आता मला 4 वाजे सुट्ट्या आहेत ना, स्वतः जरा प्रॅक्टिस करून घेतो, जरा बॅक बेंड वगैरे करतो, जरा बॉडी फ्री करतो, कारण की प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. प्रॅक्टिस सोडलं तर बॉडी स्टीफ होईल, मग परत पुढं जाऊन जर करायचं झालं तर त्रास होईल. सो प्रॅक्टिस करत राहिली पाहिजे, तर पटकन प्रॅक्टिस करतो. तर मित्रांनो, आता मस्तपैकी जरा प्रॅक्टिस बिक्टिस करायला स्टार्ट केली, म्हणजे वॉर्मअप वगैरे सगळं केलं, जरा बॅक बेंडिंग करत होतो, जरा बॅक मोकळी करत होतो. मस्तपैकी जरा चक्रासन लावलं, जरा एक सेकंदासाठी जरा स्ट्रेच दिला. आता परत चक्रासनात जाऊन शलभासनात जातो, जेणेकरून ना लोअर बॅक, अप्पर बॅक आणि मिडल बॅक तिन्ही पण फ्री होतात ज्याच्यामध्ये. सो मग आता पहिलं पाय बी नीट ठेवले, कारण की पाय वगैरे नीट नसतील तर एका बाजूला स्ट्रेच जास्त होतो, एका बाजूला कमी होतो, त्यामुळे इंजुरीचे चान्सेस असतात. सो पहिलं नीट करायच्या आधी चेक करावं लागतं, नाहीतर चुकून जरी पाय वाकडा तिकडा झाला तर पडायला वगैरे होतो. पण पहिलं जरा चेक वगैरे केलं, मस्तपैकी चक्रासनात गेलो. चक्रासनातनं जरा असं शोल्डर बिल्डर हात दाबून जरा बाहेर आलो, हनवटी खाली टच केली, पाय टच केले, हात मागं फ्लॅट केले, पहिले पाय जरा हवेत लटकावून ठेवले, जरा स्विंग केले बॉडीला, आणि मग पाय खाली ठेवून स्ट्रेच केलं, जेणेकरून बोलतात ना बॅक एकदम अशी फ्री झाली पाहिजे. बॅक बेंडिंग म्हणजे बॅक फ्री झाली पाहिजे, म्हणजे आसनं वगैरे लावता येतात मस्त मस्त. संध्याकाळचे 6:30 वाजायचं आणि आईने आज नाश्त्यामध्ये ना पॅटीज बनवलं आहे, आलूचं पॅटीज. मी पण फर्स्ट टाईम खाणार आहे, तुम्ही पण सांगतो तुम्हाला कसं झालं आहे. आईच्या चॅनलवरती तुम्हाला रेसिपी भेटेल, ह्या चॅनलवरती नाही. तर आता पटकन खातो, प्रॅक्टिस झाली आहे माझी, आता खातो आणि मग करतो आंघोळ, जरा फ्रेश होतो, जरा बरं वाटलं, डोकं बिकं जरा जड झाले ना बॅक बँड केली तर. तर पटकन आंघोळ करतो खाऊन. मित्रांनो, आता वाजले रात्रीचे 8:25 झाले. मी तुम्हाला सांगू दिसत नसेल ते 8:25 झाले आता. आणि मम्मीने काय माहीत काय टाइमपास लावून ठेवला, अजूनपर्यंत जेवण तयार नाही आहे. काय हो मम्मी, काय अजूनपर्यंत जेवण तयार नाही?
काय रे,
माणसाला जेवायचं असतं, भूक लागलेली असते.
काम करत होते ना, झालं ना, चपात्या राहिल्यात आता फक्त, झालं 15 मिनिटं, फक्त 15.
काय काम यार, 15 मिनटं इतक्यात मी बाहेर काहीतरी चांगलं चांगलं खाऊन येईल यार.
जा मग खाऊन ये.
पैसे
घे पप्पांकडून.
ते नाही बोलले.
मग मी काय करू शकत नाही, म्हणजे आहे ते खा.
बनवा पटकन बनवा, मी हाय बाहेर वाट बघतोय. तर मित्रांनो, जेवण बनतच राहील, मम्मीचा टाइमपास चालतच राहील. आपण आजच्या ब्लॉगला इथे शेवट करूयात. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, लाईक लाईक करा. चॅनलवर नसाल चॅनलला Subscribe करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, good night.